नमस्कार, Santvani with SHREE या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे.
ताई, ही ओवी ऐकली मी. ज्याच्या देही तोची देवा, तरी कोणाचा कोण वेगळा? सर्व भेद हे कल्पनेचे, तत्व एकची निश्चळा. खूप भारी वाटली, पण अर्थ?
याचा अगदी सोपा अर्थ आहे. ज्याचा देहात प्राण आहे त्यात देव आहे. म्हणजेच सगळे जीव एकाच दिव्य तत्वाने भरलेले.
म्हणजे आपण वेगळे आहोत असं जे वाटतं ते खरं नाही.
हो. भेद, जात, धर्म, रूप, भाषा, विचार हे सगळे मनाच्या कल्पना. आतला आत्मा तो एकच, निश्चळ, शांत, निर्मळ.
ताई, मग कोणाचा कोण वेगळा याचा अर्थ?
अगदी साधा. जे जेव्हा सगळ्यात एकच देव आहे, तर मग हा माझा, तो परका असं काहीच राहत नाही. सगळे आपलेच.
ताई, हे आजच्या काळात कसं लागू होतं?
कोणी ट्रॅफिकमध्ये ॲक्सिडेंट झाला, आपण धावून मदत करतो. तेव्हा आपण विचारत नाही हा कोणत्या धर्माचा, कोणत्या जातीपंथाचा. तेव्हा आत्म्यातलं एकत्व कामाला येतं.
ताई, म्हणजे ओवी सांगते की देव शोधायचा तर भेद सोडून आत्म्यात पहा.
अगदी बरोबर. भेद कल्पनेचे, पण तत्व एकच, निश्चळ, बदलणारा नाही.
ताई, अशी तत्वज्ञानाची ओवी मनाला शांतता देते.
हो. असेच अजून विचार, अजून ओव्या माझ्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओमध्ये पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.